परभणी जिल्ह्यामध्ये सर्व नगरपालिकेमध्ये या मानवत शहराच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्षा राणी अंकुश लाड या जिल्ह्यात सर्वात जास्त मताच्या लीडनं निवडून आलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं हा विजय जो आहे या मानवत शहरातील मायबाप जनतेचा आहे. निश्चित स्वरूपामध्ये मागील काळातील केलेल्या विकास कामावर त्यांनी विश्वास ठेवून पुनश्च एकदा त्यांची सेवा करण्याचा आम्हाला एक संधी उपलब्ध करून दिली आणि या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब, या पाथरी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री राजेशदादा विटेकर, निश्चित स्वरूपामध्ये यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या मानवतच्या जनतेनं फार प्रचंड मताचा कौल आमच्या बाजूने देऊन निश्चितच त्याच्या ऋणातून कधीही बाहेर निघणार नाहीत अशा पद्धतीने त्यांनी माझ्या सर्व उमेदवारांना व अध्यक्षांना निवडून दिलं. त्याबद्दल सर्वप्रथम सर्व मानवतकरांचे मी मनस्वी आभार व्यक्त करतो आणि निश्चित स्वरूपामध्ये हा दिलेला कौल येणाऱ्या 5 वर्षात या मानवत शहराचा नकाशा पलटल्याशिवाय राहणार नाही अशी गवाही देतो. धन्यवाद.